जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत सर्व शाळांमध्ये वाजविल्या व गायल्या जावे असे आदेश सर्व शाळांना द्या, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची मागणी. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत राज्यगीत म्हणून स्वीकृत करण्यात आलेले आहे. सदर राज्यगीत हे अत्यंत आशपूर्ण, स्फूर्तिदायक आणि राज्याच्या थोर आणि शूर परंपराची गाथा सांगणारे आहे. सदर राज्यगीत राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये वाजविले व गायले जाईल या अनुषंगाने सूचना निर्गमित करण्यात आलेले आहे, परंतु त्या सूचनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू असल्याचे आढळून येत नाही. त्यामुळे आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व माध्यमांच्या शाळा व व्यवस्थापनाच्या शाळा यामध्ये या परिपत्रकाची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करावे. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाबाबत राज्यगीत म्हणणे हे प्रत्येकालाच स्फूर्ती देणारे ठरेल. यामुळे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक क संकीर्ण 2024 प्रकरण क्रमांक 127 SD 4 दिनांक 15 मार्च महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेल्या सूचनांची प्रभावी अंमलबजावणी यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये करण्यासंबंधाने निवेदन देऊन मागणी आज माननीय शिक्षण अधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण विभाग यवतमाळ यांना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आली. प्रसंगी अभिजित नानवटकर, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यवतमाळ शहर उपाध्यक्ष प्रथमेश पाटील, सोनू गुप्ता, सागर झपाटे, प्रमोद शेवाळे, श्रावण गायकवाड, साईराम कवडे, तुषार चोडके, यश शिंगारे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सौ ज्योत्स्ना प्रफुल्ल नान्ने, News 24 aapki awaz.
आज शिक्षणाधिकारी माध्यमिक व प्राथमिक यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने अशी मागणी करण्यात आलेली आहे की जय जय महाराष्ट्र माझा हे गीत राज्यगीत व राज्यगीत म्हणून राज्य शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्या संदर्भाचा अध्यादेशही काढलेला आहे की सर्व शाळा आणि कॉलेजेसमध्ये या गीताचे गायन व वाचन करण्यात यावे. या संदर्भातला आदेश निघूनही शाळा कॉलेजेसमध्ये जय जय महाराष्ट्र माझा हे गीत आजही गायल्या जात नाही आहे. या संदर्भात शिक्षण विभागाकडून कुठल्याही शाळा कॉलेजेसला तशा प्रकारचे पत्र दिलेले नाही आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने, विद्यार्थी सेनेने आज शिक्षणाधिकारी यांना निवेदन देऊन या संदर्भातले लवकरात लवकर शाळा कॉलेजेसला पत्र देऊन व लवकरात लवकर हे गीत गायण्यात यावे असे एक निवेदन देण्यात आले.